सर्वांची गरज आणि त्याचबरोबरीने सर्वाधिक आणखी एक महत्वाचा सत्कार आपण इथे संपन्न करतो. खूप खूप धन्यवाद इशिकाताई. आपल्या वतीनं देशमुख, मालती प्रभाकर बोरकर, रमेश विठ्ठल सकपाळ, चंद्रशेखर विनायक जुळीकर मंचावरती आहोत. आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशनच्या वतीने चे खासदार आदरणीय सुरेंद्र बारणे साहेब, त्याचबरोबरीने कोकण शिक्षकांना विनंती आहे, आपण लवकर कराले सागाचीवाडी, हेमलता राजेंद्र म्हात्रे भुतिवली, बार हत्ते नालदे, कल्पना सीताराम माईनकर, जाफर याकूब शिकलगार साळोख उर्दू, रामचंद्र मसे देवपाडा, रवींद्र रामसिंग लायन्स क्लब ऑफ खोपोली व सहसेवा फाउंडेशनच्या अगदी सावकाशतेने खराडे सारसन. सर्व शिक्षक शिक्षिकांना विनंती आहे की आपण मंचावर येऊन आपला सन्मान स्वीकारावा.
डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन, आज त्यांची जयंती आणि त्या जयंतीनिमित्ताने आज आपण शिक्षक दिन म्हणून या ठिकाणी साजरा करतोय. या शिक्षक दिन
मी चुकला असेल, ती रेड लाईन माझ्या देखील अक्षराखाली आली असेल. हे भाग्य मला निवेदक म्हणून या शिक्षक दिनानिमित्तानं लाभलं. मी खरोखरच आमदार साहेबांचा देखील आभारी आहे की शिक्षकांसमोर असं निवेदन करणं म्हणजे लताचा कंठ घडवलेला आहे. हे सांगण्यामागचं कारण असं आहे की प्रति अत्रेंनी
त्याची व्याप्ती फार मोठ्या प्रमाणात आहे आणि तेवढी रिस्पेक्टसुद्धा त्या शब्दामध्ये आहे. आणि असे आपण शिक्षक म्हणून संपूर्ण मतदारसंघामध्ये माझे जिल्हा परिषद शाळा असतील, या ठिकाणी प्रायव्हेट स्कूल असतील, प्रत्येक ठिकाणी शिक्षक म्हणून आपण आपली जबाबदारी त्या ठिकाणी काम करत असता. आणि मगाशी त्या ठिकाणी साबळे साहेबांनी सांगितलं की या ठिकाणी मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हे सुद्धा पारितोषिक, दुसरं पारितोषिक आपल्या दुसऱ्या नंबरचं आपल्या हेदवली शाळेला या ठिकाणी मिळालं. ते सुद्धा खऱ्या अर्थाने शिक्षण क्षेत्रामध्ये कर्जत तालुक्याचं असणारं उल्लेखनीय काम ह्याच्यावरून या ठिकाणी आपल्याला दिसून येतं. आणि म्हणून खरं तर समाजाचा मेन कणा म्हणून हा शिक्षक आहे आणि शिक्षकांच्याच माध्यमातून चांगले विद्यार्थी, चांगले या देशाचे नागरिक घडवण्याचं काम हे आपल्या माध्यमातून या ठिकाणी होत असतं. आणि म्हणून आपला सन्मान व्हावा, आपला प्रत्येकाचा सन्मान त्या ठिकाणी राखला जावा आणि समाजामध्ये सुद्धा याची जनजागृती अजून मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी व्हावी की फक्त शिक्षक त्या ठिकाणी शासनाचे पगार घेतात आणि ते शासकीय कर्मचारी म्हणून काम करतात एवढ्यापुरतं शिक्षकांकडे मर्यादित न पाहता या शिक्षकांच्या माध्यमातून या देशाचे उत्तम नागरिक घडवण्याचं काम हे शिक्षक वृंद या ठिकाणी करत असतात आणि अशा शिक्षकांचा सन्मान हा दरवर्षी व्हायलाच पाहिजे. आणि म्हणून या आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशनच्या माध्यमातून या कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी आवर्जून करण्यात आलं की जेणेकरून आपल्या साऱ्या महिला भगिनी शिक्षक असतील, शिक्षक आपण सारेजण या ठिकाणी उपस्थित आहात, त्या साऱ्यांचा सन्मान हा राखला गेला पाहिजे. कारण आपल्या माध्यमातूनच खऱ्या अर्थाने समाज एकसंघ होण्याचं काम या ठिकाणी होत आहे. आणि म्हणून आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की साने गुरुजींची असणारी पुस्तक, त्या पुस्तकामध्ये असणारा श्याम हे आपण सारेजण हे पुस्तक प्रत्येकाने त्या ठिकाणी वाचलेलं असेल. श्यामला ज्या वेळेस आंघोळ आईने घातली गेली त्यावेळेस त्या आईने त्याचं अंग पुसायला गेली तर तो किरकिर घालायला लागला आणि म्हणाला की माझे पायाचे तळवे आई पूस, जेणेकरून माझ्या पायाला माती लागली नाही पाहिजे. त्याच वेळेस त्या आईने टॉवेल घेतला आणि श्यामच्या पायाचे तळवे पुसले गेले. ते तळवे पुसत असताना त्या आईने सांगितलं की श्याम, जसे पायाच्या तळव्यांना घाण लागली नाही पाहिजे तसेच मन सुद्धा तसं स्वच्छ ठेव, त्याला सुद्धा घाण लागली नाही पाहिजे. हे जेव्हा आता आम्हाला समजलं ते आज शिक्षक दिनाच्या निमित्ताने, त्यावेळेस आम्हाला ते कळालं नाही, परंतु आज मात्र शिक्षक दिनाच्या निमित्ताने याची जाणीव त्या ठिकाणी होत आहे.